तहसील कार्यालयावर बोंबाबोंब आंदोलन व हलगी मोर्चा काढण्याचं कारण की गेल्या दोन तीन महिन्यामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्यांची नुकसानी झाली होती. ती नुकसानी झाल्यामुळं सगळ्यांचे पंचनामे सुरू केले. खरोखरच सीना नदी काठच्या लोकांवर जास्त त्या ठिकाणी अ, पुराची परिस्थिती निर्माण झाली, परंतु ह्या भागामध्ये बी परिस्थिती झाली, पण भरपूर सीना नदीच्या काठी झाली. आणि आमच्या भागामध्ये पंचनामा करायला आल्यानंतर हा या यंदाच्या पावसाळ्याचाच विषय नाही, गेल्या मे मध्ये सुद्धा पैसे मिळालेलं होतं. परंतु आमच्या गावामध्ये सर्व तुम्ही जर अधिकाऱ्याकडून आम्ही म्हणण्यापेक्षा तहसीलदारांनी जर याद्या काढल्या, टाकळी असेल, आडेगाव असेल, रुई असेल, उजनी असेल, शिरळ असेल, या सर्व गावातील याद्या जरी काढल्या तर सगळ्यांना बघायला मिळेल. ह्या दोन एकरामध्ये दोन हजार रुपये मिळेल, हिकडल्या दहा एकराला एक लाख रुपये मिळेल. ते मिळाला बी शेतकरी आमचा आहे, पण हिकडला बसलेला शेतकरी बी आमचा आहे. त्या शेतकऱ्यावर अन्याय का म्हणून आज आम्ही रावसाहेबांना प्रश्न विचारायला आलेलो आहे. परंतु ह्या ठिकाणी केलं काय जातंय? आज आम्ही जर आरोप करायचा म्हणलं तर आमच्या हे अधिकारी केशी ठोकणार, कारण आमच्या पैसे पुरावा नाही. सर्व शेतकरी भोळे बाबडे जर साईटला अधिकाऱ्याने सांगितलं तर मागल्या साईटला जाऊन पैसे दिले जातात आणि मग इथं काम केलं जातात. आता इथं सर्व सगळ्यांनी आता आज कॅमेऱ्यामोर यायला भेटात, गुन्हा दाखल होय, परंतु सूर्यवंशी साहेबांनी बाबळे साहेब हे तर पैसे घेतल्याशिवाय कुठलंच काम करत नाही. ह्या सा- सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला इथं नावं दिलेले आहेत. म्हणून रावसाहेबांना विनंती आहे, तुम्ही चांगल्या गरिबीच्या घरात घराण्यातून नोकरीला लागलेला आहे, तुम्ही सुद्धा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. रावसाहेब थोडी जनाची नाही मनाची या अधिकाऱ्यांना लाज वाटली पाहिजे. हे सर्व अधिकाऱ्यांच्या एक बार याद्या घ्या, यांनी जे काय केलेलं आहे तुम्हाला बघायला मिळेल. आमच्या टाकळी असेल सर्व याद्या तुम्ही बाहेर काढा, कुठल्या शेतकऱ्याला किती पैसे मिळालेले आहेत आणि ह्या शेतकऱ्याला. मग मला सांगा, जर पैसा घेतला नसला तर एकाच शेतकऱ्याला जास्त येतात आणि ज्यांना पैसा दिला नाही त्याला काय पैसे आले नाहीत हे आपल्या लक्षात येईल. अशी लाजीरवाणी गोष्ट आपल्या अधिकाऱ्याची आहे. तुम्ही मस्त आम्हाला सिंगम डॅशिंग बाज तहसीलदार वाटताय, परंतु आम्हाला खाल्ला अधिकारी कुठल्याही विचारात घेत नाही. प्रत्येक अधिकाऱ्याला सांगायचं म्हणलं तर तीनशे त्रेपन्नच्या धमक्या दिल्या जातात. अरे काय तीनशे त्रेपन्न नाही आणि तीनशे सात जर केला तर आम्ही अशा भ्रष्ट अधिकाऱ्याच्या विरोधात बोलाय येणार नाही. तुम्ही किती दिवस आमच्या अन्याय करणार आहे? आज रस्त्याच्या केसेस जरी असल्या तर तुम्ही तीन तीन वर्ष त्या तारखेला तिथं रावसाहेब येत नाही. माझ्या स्वतः इट्टलकर साहेब म्हणून भावाची तीन वर्ष झालं केस दाखल आहे, त्याला रस्ता नाही, पण तहसीलदार तिथं येत नाही. म्हणजे कशासाठी येत नाही हे सर्व जनतेला सुद्धा कळायला पाहिजे, कारण पैशासाठी येत नाहीत हे सिद्ध होतं. म्हणून आम्ही आज हलगे मोर्चा काढून प्रत्येक ऑफिसमध्ये भीक माग आंदोलन, पैसे गोळा करून आम्ही आता रावसाहेबांना देणार आहे. तुम्हाला बी काय घ्यायचं असलं तर घ्या आणि खाल्ल्या अधिकाऱ्यांना बी काय द्यायचं असेल तर द्या, पण हे भ्रष्टाचार एकदा थांबवा.
कसल्या पद्धतीचा भ्रष्टाचार चाललेला आहे आम्हाला सुद्धा सांगायची लाज वाटते. कुठल्याही खात्यात जावा, फक्त या ठिकाणी श्रावण बाळ योजना, फक्त मी प्रत्येक अधिकाऱ्यापाशी येतो तर त्या फक्त श्रावण बाळ योजनातून म्हाताऱ्या माणसांचं पैसं, मी स्वतः आमच्या टाकळी गावातलं पन्नास लोकांचं पैसं इथं बसून चालू करून केलं. पण त्या अधिकाऱ्यांना विचारलं तुम्हाला काय द्यावं लागतंय का, प्रत्येक हापिसामध्ये द्यावं लागतंय, तर त्या अधिकाऱ्याने सांगितलं मला एक रुपया सुद्धा नको, फक्त श्रावण बाळ योजनेतल्या अधिकाऱ्यांना खरोखरच आम्ही उद्या नाही परवा येऊन त्यांचा सत्कार करणार आहे. बिगर पैशाचं काम करणार फक्त खाता असेल तरी तर श्रावण बाळ योजना आहे. कुठल्याही खात्यात जावा, पैसे दिल्याशिवाय काहीच होत नाही. लाज वाटली पाहिजे आपल्याला. एक लाख पगार आहे, कुणाला पन्नास हजार आहे. अरे माझा भोळा भोळा बाबडा शेतकरी आज ह्या सुलतानपूरचा शेतकरी इथं आलेला होता, त्याच्या घरात पाणी गेलं या आणि पैसे दुसऱ्याच्या नावावर आहे. अरे काय तुम्ही काय झक मारत झोपा काढत निधी वाटप करता का? ही सुद्धा लक्षात येणं गरजेचं आहे. किती दिवस आपण तुम्ही अन्याय सहन करायचा? म्हणून सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो की आज रावसाहेबांनी आम्हाला फक्त टाकळीतल्या याद्या आणि आमच्या कोंढार भागातल्या याद्या दावत्या, कुठल्या याद्यावर किती पैसे आहे त्याच्यावरूनच आपल्याला कळणार आहे अधिकाऱ्यांनी केलंय काय. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.